लावणारी अभिनेत्री Disha Patani सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. त्याला कारण आहे तिच्या घरावर झालेला गोळीबार. दिशा पटनीच्या घरावर काही गुंडांनी काल गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये कोणालाही इजा झाली नाही. या हल्ल्यामुळे अनेक प्रश्न मात्र उपस्थित होत आहेत. हा हल्ला कुणी केला, का केला, या हल्ल्यामागे नेमकं कोण आहे, या हल्ल्याचा दिशा पटनीशी काही संबंध आहे का, जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या अदांनी प्रेक्षकांना घायाळ करणारी, नेहमीच पॅपराझीच्या गराड्यात दिसणारी बॉलिवूड स्टार Disha Patani. पण हीच Disha Patani सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे, कारण तिच्या bareillyतील घरावर गोळीबार झालाय.
बाईकवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी दिशाच्या घरावर गोळीबार केला. ही घटना घडली त्यावेळी दिशाची बहीण आणि माजी लष्कर अधिकारी khushboo patani, वडील निवृत्त DSP Jagdish Patani आणि आई padma patani घरात उपस्थित होते. काही काळाच्या आत गोळीबार करणाऱ्या अज्ञातांनी घटनास्थळावरून पळ काढला, पण नंतर facebook post करत हल्ल्याची कबुली दिली.
Gangster rohit godra आणि goldy bwayar टोळीनं गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली आहे आणि या गोळीबाराला दिशाची बहीण खुशबू कारणीभूत असल्याचंही हल्लेखोरांनी म्हटलंय.
काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर आध्यात्मिक नेते आणि धार्मिक वक्ते aniruddhacharya maharaj यांनी मुलींबद्दल मोठं वक्तव्य केलं होतं. live-in relationship बद्दल देखील aniruddhacharya maharaj यांनी वक्तव्य केलं होतं, ज्यावर खुशबू यांनी संताप व्यक्त केला होता आणि हीच बाब खटकल्याने दिशाच्या घरावर गोळीबार करण्यात आला.
परिवार की सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करने के लिए पर्याप्त आर्म्ड पुलिस बल की तैनाती की गई है। एसपी सिटी व एसपी क्राइम के पर्यवेक्षण में 5 टीमों को तैयार किया गया है, जो घटना के अनावरण एवं अभियुक्तों की गिरफ्तारी सुनिश्चित करेंगी। जो भी घटना में शामिल हैं उनके विरुद्ध कठोरतम कार्रवाई पुलिस के द्वारा की जाएगी। मेरे द्वारा परिवार से मुलाकात कर उनकी सुरक्षा व्यवस्था के संबंध में उनको आश्वस्त किया गया है। जो 5 टीमें हैं इनको लगातार डिप्लॉय करते हुए हम लोग ये सुनिश्चित करेंगे कि जो भी घटना में शामिल है और इसके पीछे जो भी मोटिव है वो क्लियर हो और घटना में जो भी शामिल लोग हैं उनके विरुद्ध कठोरतम कार्रवाई सुनिश्चित की जाए।
aniruddhacharya महाराजांनी live-in relationship संदर्भात अनेकदा वाद निर्माण करणारी विधानं केली. याच विधानांचा धागा पकडत khushboo पाटनीनं अनिरुद्धाचार्य महाराजांवर टिप्पणी केली होती. समाजातील नपुंसक लोक अनिरुद्धाचार्य महाराजला फॉलो करतात. मुली एकट्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात का आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं काही पाप आहे का, अशी टीका खुशबू पाटनीनं केली आणि त्याचा परिणाम काय झाला हे सगळ्यांनीच पाहिलं. या गोळीबारावर दिशाच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिली आहे.
खुशबू का भी जो बयान था उसको तोड़ मरोड़ के पेश किया गया है. आपने देखा होगा उसका नाम प्रेमानंद जी महाराज से भी जोड़ा गया है. हम लोग सनातनी हैं और हमेशा हम गुरु जी, आचार्य जी और इस तरह के जो हमारे साधु संत हैं उनका हम ससम्मान करते हैं. लेकिन अगर कोई उनके बयान को तोड़ मरोड़ के या उसमें कट पेस्ट करके अगर ये करता है तो ये कहीं ना कहीं पे हमको नीचे गिराने की एक साजिश है.
live-in relationship महाराजांच्या विधानाचा विरोध करणं पटानी कुटुंबाला चांगलंच महागात पडलंय. हा फक्त एक ट्रेलर आहे. पुढच्या वेळी असं कृत्य पुन्हा झालं तर कोणीही जिवंत राहणार नाही, अशी थेट धमकी हल्लेखोरांनी दिली आहे. त्यामुळे आता हा वाद इथेच थांबतो की मग यावरही khushboo patani आवाज उठवते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, ABP Majha.